नमस्कार शेतकरी मित्रांनो, 25 आणि 26 जुलै रोजी राज्यातील काही भागांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस हा होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठी अतिवृष्टी सदृश पाऊस हा आपल्याला शुक्रवारी आणि शनिवारी म्हणजेच 25 आणि 26 जुलै रोजी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात 25-26 जुलै रोजी मोठा पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विदर्भात देखील ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेले आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या परिसरांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला 25, 26 आणि 27 जुलै दरम्यान हा आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर हा आता वाढत जाणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा मोठा पाऊस हा होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगरच्या भागात देखील आपल्याला चांगला दर्जाचा पाऊस हा 25, 26, 27 जुलै दरम्यान झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच संपूर्ण कोकणामध्ये आपल्याला 25, 26 तसेच 30 जुलैपर्यंत आपल्याला मोठी अतिवृष्टी सदृश ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला जोरदार पाऊस हा नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये 25, 26, 27 जुलै दरम्यान हा मोठा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर राज्यात आता जुलैच्या शेवटचा आठवडा हा मोठा पावसाचा असणार आहे. राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तसे राहिलेल्या भागात देखील आपल्याला आता पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार आहे. मोठा पाऊस हा जुलै अखेर होणार आहे. 25 ते 30 जुलै दरम्यान राज्यात सर्वत्र पाऊस हा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.